हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग नेहमीप्रमाणेच क्लिनिंगचाच आहे, पण नेहमीची डेलीची जी क्लिनिंग असते त्या पद्धतीची क्लिनिंग नाही. तर मी असाच विचार करत होते आज कुठला तरी घराचा एक कोपरा स्वच्छ करावा. तर मग त्याच्यासाठी मी संडेला जी आपली कामं असतात घरातली, म्हणजे नाश्ता, जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर त्या सकाळी सकाळी सगळ्या आवरून घेतल्या. तर नाश्ता म्हणजे आमच्याकडे तर संडेला विहानच्या बाबांना उपवास असतो, त्याच्यामुळं मग खिचडीच बनवतो. आणि विहानला पण खिचडी खूप आवडते, त्याच्यामुळे तो पण खिचडी खातो. आणि मी कधी कधी खिचडी खाते, कधी कधी भाकरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बनवते, म्हणजे जसं मूड असेल तसं त्या पद्धतीने. तर मग आज आमचं जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे विहानच्या बाबांचं फराळाचं करून झालं, विहानचं पण खिचडी खाऊन झाली, माझं पण जेवण झालं. आणि त्याच्यानंतर जी आपण म्हणजे डेली घरातली साफसफाई करतो, भांडे घासणं किंवा कपडे धुणं, घरं झाडणं, फरशी पुसणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या पण एकदा करून झाल्यात. आणि त्याच्यानंतर मग आता मग मला म्हणजे सुट्टी असली की बसवतच नाही, नेहमीप्रमाणे असं काही ना काही काही ना काही साफसफाई करावीशीच वाटते. घरातला कुठला ना कुठला कोपरा साफ करावं प्रत्येक सुट्टीच्या दिवशी असं नेहमी वाटतं. पण मोठ्या मोठ्या वस्तूंच्या खाली जर साफसफाई करायची असेल, जसं की वॉर्डरोब म्हटलं किंवा बेड म्हटलं, तर त्याला कुणाची तरी मदत हवी असते. पण काय होतं, जर घरामध्ये जर आपल्या कुणी जेंट्स वगैरे असेल, ते पण ऑफिसला जात असतात आणि त्यांना पण एकच दिवस सुट्टी असते ना. आपण जर सुट्टीच्या दिवशी त्यांच्या मागे लागलो की हां हे ओढा ते ओढा, आम्हाला हेल्प करा, तर ते पण चिडचिड करतात. त्याच्यामुळं मग माझ्या लेवलवरती मला जेवढे पॉसिबल होईल तेवढी मी साफसफाई करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे कुणाची हेल्प न घेता. कारण की प्रत्येकजण त्याच्या त्याच्या लाईफमध्ये, त्याच्या त्याच्या रुटीनमध्ये काम करून थकलेला असतो आणि त्यात आपण आपली कामं सांगून अजून त्यांना त्रास द्यायचा ते मला पण बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं मग मी माझी कामं मी स्वतःच करण्याचा प्रयत्न करते, भले ती किती अवघड असो. मग त्याच्यातून काहीतरी सोल्युशन काढून आपल्या लेवलवरती जसं पॉसिबल होईल तसं करायचं. तर मग आता मी म्हटलं चला बेड वगैरे साफ करूया, कारण की दिवाळीला सगळी साफसफाई केली होती आणि त्याचे व्हिडिओ पण शूट करून ठेवले, पण बाळामुळं काय ते मला एडिट करणं झालंच नाही आणि ते मी काही चॅनलवरती अपलोड केले नाही. तर जसं वेळ मिळेल तसं मी शेअर करेल, भले ते दिवाळीच्या आधीच्या साफसफाईचे व्हिडिओ असले तरी शूट करून ठेवले तर ते कधीतरी एडिट करून मी लवकरच चॅनलवरती अपलोड करेलच.
पण त्यावेळेस दिवाळीच्या वेळेस झालं असं की आम्ही म्हणजे पूर्ण किचन साफ केलं मी आणि किचनमधले सगळे भांडे वगैरे पण घासले आणि जसं जसं पॉसिबल होतं तसं तसं शूट पण केलं थोडंफार, की जेणेकरून आठवणी पण राहतात. ह्या ह्या टायमिंगमध्ये आपण ही ही कामं केली होती, आपलं पिल्लू एवढं बारीक होतं, मग त्याला बघून मी एवढी एवढी कामं मॅनेज केली होती आणि त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि ज्यांच्या घरात छोटी बाळं आहेत तर त्यांना पण थोडासा उत्साह येतो का बाबा ह्यांच्या पण घरात छोटं बाळ असून पण हे एवढी कामं करतात, तर मग आपण का नाही केली पाहिजे. ह्यासाठी म्हणजे थोडंसं म्हणजे मोटिवेशन मिळावं की ज्यांना पण छोटी छोटी लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी पण मी फक्त जस्ट हे व्हिडिओ शूट करत असते. त्यांच्यासाठी म्हणा ज्यांना घ्यायचं आहे कुठली गोष्ट, प्रत्येकामध्ये काही ना काही छोट्या छोट्या गोष्टी असतात शिकण्यासारख्या. जसे इतरांकडं असतात त्या मी त्या म्हणजे जसे माझी मम्मी वगैरे आहे तर ती पण म्हणजे साफसफाई वगैरे खूप छान करते, किचनमधले डबे वगैरे सगळे स्वच्छ असतात तिचे. तर लहानपणापासून मी त्या सगळ्या गोष्टी बघायची तिची. लग्नाच्या आधी मी कुठलीच कामं केली नव्हती, पण ते मी नेहमी बघायची कॉलेजवरून आल्यानंतर मम्मी आज हे करते, स्वयंपाक करताना ह्या गोष्टी वापरते. तर ते बघून बघून मी आता माझ्या लाईफमध्ये त्या गोष्टींचं म्हणजे त्या गोष्टींचा वापर करून मी पण माझ्या लाईफमधील कामं सुटसुटीत करते. तर मग म्हटलं चला चॅनलमध्ये पण आपण त्या गोष्टी जर तुमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा पण तुम्हाला होईल. म्हणजे मला सगळंच येतं अशातला भाग नाही, पण ज्या काही गोष्टी मी करते त्या गोष्टी जर मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर त्यातून तुम्हाला जर काही घेता आलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पण होतो. आणि चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केल्यामुळं माझ्या पण आठवणी काही राहतात की ज्या मी अजून काही वर्षानंतर बघितल्या तर हां मला पण छान वाटतं की हां माझं पिल्लू बारीक होतं त्यावेळेस मी अशी अशी कामं करत होते, हे करत होते. आणि यूट्यूबवरती फक्त मी घरातली कामं वगैरे माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते. याच्या व्यतिरिक्तही मी अजून बरीचशी कामं करते, पण सगळ्याच गोष्टी आपण म्हणजे चॅनलवरती शेअर करू शकत नाही, कारण तेवढा वेळ पण मिळत नाही. आणि आता जी साफसफाई वगैरे करणार आहे तर त्याचा व्हिडिओ मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेलच, म्हणजे मी कुठली कुठली साफसफाई वगैरे केली आज ते. तर नक्की व्हिडिओ कंटिन्युअस बघा. आणि दुपारी जर पिल्लू आणि पिल्लूचे बाबा जर झोपलेले असतील तर मला व्हिडिओमध्ये बोलता वगैरे येणार नाही, कारण की ते झोपलेले असताना मी जर बोलत बोलत व्हिडिओ शूट केला तर उगाच त्यांना पण डिस्टर्ब होणार आणि पिल्लू पण झोपेतून उठणार आणि त्याच्यानंतर मग माझी कामं पण ॲज it is तशीच राहणार. त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ शूट करताना व्हिडिओमध्ये जास्त बोलेल असं नाही, पण मी काय काय काम करते हे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा. आणि दररोजच व्हिडिओमध्ये मला बोलता येईलच असं नाही, कारण की बाकीची सगळी कामं बघून ह्या सगळ्या गोष्टी करत असते, त्याच्यामुळं दररोजच व्हिडिओमध्ये बोलायला पण वेळ मिळत नाही.
चला तर मग आता थोड्या वेळाने मी कुठली कामं करते हे तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे संडे आणि ते दोघंजण झोपलेत आणि दिवाळीमध्ये सगळं घर साफ केलं होतं, पण हा बेड साफ करायचा राहिला होता, वेळच मिळाला नाही. तर आता म्हटलं चला तो झोपलाय तर करूया. तर बघू शकता एवढा सगळा पसारा काढलाय. काढताना काही नाही वाटलं, पण आता ठेवायचा एवढा कंटाळा आलाय, कारण त्या दोघांना झोपलेलं बघून मला पण असं वाटायला लागलं की मी पण झोपावं. पण आता हा काढलेला पसारा तर पूर्ण आवरायलाच लागणार आहे. तर बेड सरकवता तर नाही येणार मला, कारण की आता वेंचे बाबा झोपलेले आहेत. पण मग मी अशा पद्धतीने आता हे बाजूला करून हे सगळं बेडच्या खाली बघू शकते एवढा कचरा वगैरे झाला आहे, तो सगळा काढून घेणार आहे. आता हे सगळं क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. भरपूर वेळा असं होतं की घर वरून वरून खूप स्वच्छ दिसतं आपल्याला, पण अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर भरपूर कचरा असतो घरामध्ये आणि तो वेळच्या वेळी काढायला लागतो. नाही काढला तर मग खूप म्हणजे खूप पसारा होतो आणि मग आपल्याला पण करायचा कंटाळा येतो. तर आता मी तसंच हे बेड वगैरे क्लीन करून घेत होते, कारण दिवाळीच्या वेळी शक्य नव्हतं झालं की बेड सरकून साफसफाई करणं, कारण बाकीचे किचनमधले भांडे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घासून आणि सगळी कामं करूनच एवढं आम्ही थकलो होतो की बेडच्या खाली क्लीन करायची म्हणजे इच्छाच राहिली नव्हती. पण मग ते राहिलं होतं तर मग माझ्या मनात सारखं येत होतं की अरे हां बेड क्लीन करायचा राहिला आहे, बेडच्या खालचं क्लीन करायचं राहिलं आहे. तर मग म्हटलं चला आता हे सगळं क्लीन करून घेऊयात, कारण वर्षातून एकदा दोनदा जर हे सगळं क्लीन केलं तर मग बरं पडतं. आणि प्रत्येक वेळी आपण दसरा किंवा दिवाळीची वाट बघतो साफसफाई करायला, त्यावेळेस तर आपण डीप क्लिनिंग करतच असतो. पण वरचेवर जर अशा पद्धतीने जर साफसफाई केली तर बऱ्याच वेळा म्हणजे दिवाळीत जेवढा पसारा होणार असतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी पसारा होतो आणि त्यावेळेस आपला वेळ पण थोडासा कमी जातो. आणि लहान मुलं असतील तर अशा पद्धतीने बेडखाली भरपूर पसारा होतो आणि मुलं नसतील तर फक्त जाळ्या वगैरेच असतात शक्यतो बेडच्या खाली, पण लहान मुलं असेल तर ते नेहमी काही ना काही टाकतच असतात बेडच्या खाली, तर त्याच्यामुळे हा सगळा पसारा होत असतो. म्हणजे ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत आणि ते जर अशा पद्धतीने बेडखाली वगैरे पेन्सिल वगैरे किंवा खेळणी वगैरे टाकत असेल तर त्यांच्याही घरात अशाच पद्धतीने बेडच्या खाली कचरा किंवा पसारा पाहायला मिळत असेल. तर आता ह्या बेडमधलं मी सगळं म्हणजे जे जे कप्पे होते त्यातला सगळा पसारा बाहेर काढला आहे. त्याच्यामुळे बेडरूममध्ये खूप सारा तुम्हाला पसारा दिसत असेल तर तो सगळा तुम्ही सध्या इग्नोर करा. आणि हे सगळं पसारा आवरताना म्हणजे खरं तर बेड बाजूला सरकवायला हवा होता, पण ते एकटीला मला पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे मग मी हे जे ड्रॉवर्स होते ते ड्रॉवर्स बाहेर काढलेले आणि मग ते ड्रॉवर्स बाहेर काढून मला माझ्या लेवलवरती जेवढं पॉसिबल होत होतं तेवढं ते मी क्लीन करण्याचा प्रयत्न करत होते. आणि ह्या मोठ्या मोठ्या ज्या वस्तू असतात, वॉर्डरोब, बेड वगैरे, ते सरकवण्यासाठी मला विहानचे बाबा पण मदत करतात नेहमी. पण मी त्यांना स्वतःहून सांगत नाही की मला हेल्प करा म्हणून. जर त्यांची इच्छा असेल किंवा त्यांचा मूड असेल आणि त्यांना जर फ्रेश वाटत असेल आणि त्यावेळेस जर त्यांना वाटलं की हां आता आपण थोडीफार मदत करावी, तर ते त्यांच्या मनाने त्यांच्या स्वइच्छेने येतात मला हेल्प करायला. त्याच वेळेस मी फक्त त्यांची हेल्प घेते. आणि बऱ्याच वेळा म्हणजे घरात जर आपल्याला शांतता ठेवायची असेल तर समोरच्याच्या मनाचा विचार करून पण आपल्याला काही गोष्टी करायला लागतात. नाही तर बळजबरीने आपण एखाद्याला जर म्हटलं हां चला मला हे करू लागा, आणि त्यांची जर मनस्थिती नसेल, म्हणजे ते जर रोजच्या कामातून थकलेले असतील त्यांच्या रुटीनमधून, आणि त्यात जर आपण आपलं म्हणजे कामं त्यांच्यावर जर लादवली तर त्यांची पण चिडचिड होते आणि विनाकारण घरात पण वाद होतात. त्याच्यामुळे ह्या पण गोष्टी भरपूर आपल्याला समजून घ्यायला लागतात. आणि आपल्याला माहीत असतं की आपण आपल्या लेवलवरती काही कामं 100% करू शकतो, तर मग विनाकारण इतरांना पण म्हणजे घरामध्ये त्रास देणं हे पण मला बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे मी काही स्वतःहून कुणाकडे हेल्प मागायला जात नाही. समोरच्याला ज्यावेळेस आपला त्रास समजतो त्यावेळेस समोरचा आपोआप आपल्याला हेल्प करायला येतो. आणि आमच्या दोघातलं बॉन्डिंग पण तसंच आहे. आम्ही एकमेकांना कुठलीही कामं न सांगता समोर जर दिसतंय की हां ती हे हे काम करते आणि म्हणजे त्यांना जर वाटलं की हां तिला त्रास होतो, तर ते स्वतःहून मला हेल्प करायला येतात. किंवा ते जर कुठलं काम करत असतील आणि मला जर वाटलं की हां आता मी त्यांना मदत केली पाहिजे, तर मी पण स्वतःहून त्यांना मदत करायला जाते. त्याच्यामुळं कामाच्या बाबतीत वगैरे कधी म्हणजे आम्हाला असं डिस्कस करायलाच लागत नाही. ते एक आमचं छान रुटीन बसलेलं आहे. आणि ते जर झोपलेले असतील तर मला माहीत असतं ऑब्व्हियसली की आता हे थकलेले आहेत आणि झोपलेले आहेत, त्याच्यामुळे मग त्यांना आपण जायचं आणि उठवायचं ते पण बरोबर वाटत नाही. आणि म्हणजे आपण साहजिक आहे, आपण एवढे वर्ष लग्न करून एका घरात आलेलो असतो, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येकाचे स्वभाव पण माहीत झालेले असतात. कुठली गोष्ट केल्याने म्हणजे समोरचा हर्ट होईल किंवा समोरचा चिडचिड करेल हे आपल्याला म्हणजे अनुभवातून सगळ्या गोष्टी समजत असतात. त्याच्यामुळे मग घरामध्ये शांतता राहायला काही प्रॉब्लेमच नाही. अजून झाडायचं आहे आणि इकडचं झाडलं आहे, तर बघू शकता इकडचा कचरा झाडल्यानंतर इकडचं कसं दिसतंय आणि इकडचं अजून हे इकडचं पुसून वगैरे घ्यायचं आहे. आता इकडचे झाडून घेते.
आणि त्याच्यानंतर हा सगळा जो बाजूचा पसारा आहे तो सगळा आवरून फरशी वगैरे पुसून घ्यायची, गादी वगैरे ते सगळं बाहेर टाकलं आहे, ब्लँकेट्स वगैरे ते पण काढून ठेवले. आता खूप कंटाळा आला आहे, पण हे सगळं काढलं आहे म्हटल्यानंतर ते तर करायलाच लागणार आहे, ते पण हळू आवाजात, कारण की पिल्लू झोपलं आहे हॉलमध्ये. चला तर आता हे सगळं झाडून घेते, त्याच्यानंतर बोलते. ॲक्च्युली हा पूर्ण बेडच बाजूला सरकूनच सगळं क्लीन करायला पाहिजे होतं, पण तो बेड सरकवण्यासाठी कोणाची तरी हेल्प घ्यायला लागेल. आणि कसं आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असते वियांच्या बाबांना पण, मग त्यांना पण ही कामं सांगितली की परत त्यांची पण चिडचिड होती. त्याच्यामुळं मग माझ्या लेवलवरती मला जेवढं शक्य होईल तेवढं मी क्लीन करण्याचा प्रयत्न करते. दिवाळीची पण पूर्ण साफसफाई अशाच पद्धतीने केली, पण त्यावेळेस वियांच्या बाबांना सुट्टी होती लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी, त्याच्यामुळे मग त्यांनी मला मदत केली होती मोठमोठ्या वस्तू वगैरे बाजूला सरकवायला हे ते. पण त्यावेळेस काय मला एवढा वेळ मिळाला नाही बाळामुळं पण. आणि बेड पूर्ण बाजूला काढून जर साफसफाई केली असती तर खूप छान सगळं क्लिनिंग झालं असतं. तर आत्ता मी व्हिडिओत स्टार्टिंगला सांगितलं तसं सकाळी उठल्यापासून घरातली सगळी कामं केली होती जी डेलीच्या आपल्या रुटीनमधले असतात ती, आणि त्याच्यानंतर ही साफसफाई करायला घेतलेली. तर ज्यावेळेस साफसफाई करायला घेतली त्यावेळेस काही नाही वाटलं, भरपूर पसारा काढत गेले. पण आता खूप थकल्यासारखं वाटत होतं. पण तुम्हाला तर माहीतच आहे, आपण जर साफसफाई करायला घेतली तर ती पूर्ण केल्याशिवाय तर बसताच येत नाही, पूर्ण करायलाच लागते. तसंच माझं पण काहीसं झालं होतं. पिल्लू झोपेतून उठायच्या आधी मला हे सगळं क्लीन करणं गरजेचं होतं, कारण की तो जर उठला असता आणि तो जर इकडे बेडरूममध्ये आला असता तर मग झालीच, कामच पूर्ण झाली माझी. त्याच्यामुळे मग मला म्हणजे एकतर साफसफाई पण करायची, त्याला टाईम लिमिट पण, आणि शांततेत पण साफसफाई करायची, कारण आवाजाने तो उठलाही नाही पाहिजे. तर आता मी बेडरूमचा दरवाजा वगैरे लावून घेतलेला, जेणेकरून तिकडे त्याला आवाज जाऊ नये म्हणून. आणि माझं चाललं होतं काम.
सगळा असा पसारा असतो बेडच्या खाली, त्याची खेळणी, पेन्सिल, स्केच पेन. या सगळ्या गोष्टी मी असंच शेअर करते की जेणेकरून एकमेकांचं बघून आपल्याला पण उत्साह येतो काम करायचा. आपण गावाकडे बघतो, आपल्या सगळ्या आजूबाजूला राहतात, तर एकाने साफसफाई करायला काढली की दुसऱ्याला पण वाटतं अरे हां त्यांची झाली, आता आपण आपली पण करायला पाहिजे. तसंच म्हटलं चला मी जे करते ते तुमच्यासोबत शेअर केलं की जेणेकरून तुम्हाला पण थोडाफार उत्साह येईल काम करण्याचा. आता हे पुसून वगैरे घेणार आहे, पण आधी सगळं झटकून वगैरे घेते, कारण की तिकडच्या कप्प्यातलं झटकलं तरी परत इकडच्या कप्प्यात येतेच. त्याच्यामुळे आधी हे सगळं झटकून घेते आणि त्याच्यानंतर पुसून. तसंच भिंतीच्या कडेला पण ना बऱ्याच वेळा काही ना काही काही ना काही पडलेलं असतं.
या भिंती पण सगळ्या विहांनी कलरफुल करून ठेवल्यात पेन्सिलनी वगैरे.
आता फक्त ह्या दोन कप्प्यांमधलंच मला झाडता येईल, तिकडचं झाडता येणार नाही, कारण की तिकडचं म्हणजे बेड त्याला अटॅच आहे. हे कसं ड्रॉवर तिकडं उघडला जातो, त्याच्यामुळं इथं ओपन होतं म्हणून मला इथलं क्लीन करता आलं, पण तसं तिकडचं येणार नाही.
आणि असं नेहमी साफ केलं तर कॉक्रोच वगैरे पण होत नाहीत घरामध्ये. फायनली हे पण झालं क्लीन करून. आता ह्या कप्प्यांमध्ये तिची सगळी बेडशीट वगैरे सगळी वॉश करायची आहे, त्याच्यामुळं मग मी काय बाजूला वगैरे काही काढली नाही. तर तब्येत बरी नसल्यामुळं सगळं असं हळूहळू करायला लागतंय.
फायनली हे झालंय. फायनली हळू आवाजात आणि सावकाश पिल्लू झोपल्यामुळं अशा पद्धतीने सगळं बेड वगैरे बाजूला करून माझ्या लेवलवरती मला जेवढं जमेल तसं मी सगळं क्लीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पूर्ण बेडमधला पसारा जो नको होता तो काढून टाकलेला आहे. आणि माझं जे मेकअपचं वगैरे सामान आहे ते सगळं मी एका कप्प्यात ठेवलेलं आहे. एका कप्प्यात सगळे ब्लँकेट्स वगैरे ठेवलेले आहेत. इकडच्या कप्प्यात सगळे डेली यूजचे ब्लँकेट्स ठेवलेले आहेत आणि इकडच्या कप्प्यात एक्स्ट्राचे बेडशीट्स ठेवलेले आहेत. बऱ्याच वेळा बेडमध्ये आपण खूप पसारा ठेवतो की जो वर्षानुवर्ष आपण वापरत पण नाही तरी तो साठवू साठवू ठेवतो. असा पसारा मी बिलकुल घरामध्ये ठेवत नाही, त्याच्यामुळे घर मोकळं आणि सुटसुटीत दिसतं. तर फायनली अशा पद्धतीने झाली आहे बेडरूम आवरून. चला तर मग व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ एवढाच. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.